तर आपण कार्याची सुरुवात केलेलीच आहे, पण आमच्या शाळेचा एक विद्यार्थी Arnav Patil त्याने आपली भावना शब्दांच्या स्वरूपात मांडलेली आहे. बघूया त्याला काय सांगायचं आपल्या शाळेविषयी.
नमस्कार, मी Arnav Patil. सर, मराठीतील ज्येष्ठ कवी सर, मराठीतील ज्येष्ठ कवी कुसुमाग्रज यांच्या छंदवर्य या काव्यसंग्रहातील प्रेमयोग या कवितेची चाल मी वापरून एक कविता केली आहे. ती कविता ऐकवतो. कवितेचे नाव आहे प्रेम कुणावर करावं. प्रेम कुणावर करावं, प्रेम कुणावरही करावं. प्रेम शिलेदार सरांच्या प्रशासनावर करावं, त्यांनी लावलेल्या कडक शिस्तीवरही करावं. प्रेम कुंभार सरांच्या शांत संयमी स्वभावावर करावं, त्यांच्या गणिताच्या सखोल अभ्यासावरही करावं. प्रेम पोवार टीचरांच्या अक्षरावर करावंच, पण सोप्या भाषेत शिकवलेल्या इंग्रजी व्याकरणावरही करावं. प्रेम कुणावर करावं, प्रेम कुणावरही करावं. प्रेम खवणेकर सरांनी दिलेल्या छडीवर, मोहिते सरांच्या साध्या सरळ वागण्यावर, पाटील टीचरांच्या समजावून सांगण्याच्या पद्धतीवर करावं. प्रेम कुणावर करावं, प्रेम कुणावरही करावं. प्रेम दुपारच्या पोषण आहाराची सोय करणाऱ्या मामांवर, शाळेची स्वच्छता करणाऱ्या मावशींवर करावं. प्रेम छत्रपती शिवाजी विद्यालयातील स्कॉलरशिपच्या परंपरेवर करावं. सर्व शिक्षकांनी केलेल्या मार्गदर्शनावर, विद्यार्थ्यांनी घेतलेल्या मेहनतीवर आणि पालकांनी केलेल्या सहकार्यावर करावं. प्रेम कुणावर करावं, प्रेम कुणावरही करावं. प्रेम छत्रपती शिवाजी विद्यालयाने घडवलेल्या अनेक पिढींवर करावं, विद्यार्थ्यांनी वाढवलेल्या नाव लौकिकावर करावं. पण त्याही आधी सर कैलासवासी श्रीपतरावजी शिंदे यांच्या दूरदृष्टीवर करावं. त्यांनी लावलेल्या शिक्षणाच्या रोपट्यावर, त्या रोपट्याच्या झालेल्या वटवृक्षावरही करावं. प्रेम तुमच्या आमच्या जीवनाला आकार देणाऱ्या सर्व शिक्षकांवर आणि छत्रपती शिवाजी विद्यालयावर करावं आणि छत्रपती शिवाजी विद्यालयावर करावं. धन्यवाद.
खूपच सुंदर. एक झकास टाळी अर्णवसाठी झालीच पाहिजे. एक दोन, एक दोन, एक दोन. खूपच छान. अर्णवला पवारांना मी विनंती करते की त्यांनी व्यासपीठावरती स्थानापन्न व्हावं. अर्णवने आपल्या कवितेतून साहेबांचा उल्लेख केला. खरं तर जरी आज साहेब आपल्यामध्ये नसले तर त्यांचे विचार हे कायम आपल्या सोबत आहेत आणि आजचं हे यश किंवा ही जी काही कष्ट घेण्याची प्रवृत्ती आहे ही साहेबांनीच आम्हाला दिलेली आहे आणि त्यामुळे त्यांचं स्मरण केल्याशिवाय कार्यक्रमाची सुरुवात होतच नाहीये.